प्राथमिक आरोग्य केंद्र रुंझा येथील भोंगळ कारभार समोर आलाय. प्राथमिक आरोग्य केंद्र रुंझा येथील भोंगळ कारभार, मानव विकास एन एच एम, रुग्ण कल्याण आर के एस याची निधी किती आणि स्टॉक बुकवर नोंद केलेली आहेत का? त्यानंतर त्याची नोंद केलेली असल्यास त्याची सत्यप्रत देण्यात यावी व बँकेचे खाते स्टेटमेंट, पी एफ यांची सत्यप्रत देण्यात यावी व त्यांच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्याची चौकशी लावून मला याची एक सत्यप्रत सात दिवसाच्या आत देण्यात यावी, अशी मागणी रुंझा येथील सामाजिक कार्यकर्ते शिवा संतोष मेश्राम यांनी तालुका आरोग्य अधिकारी केळापूर यांना लेखी स्वरूपात दिलेली असून सात दिवस उलटूनही अद्यापही कुठलीच माहिती देण्यात आली नाहीये. आजपर्यंत केराची टोपली दाखवण्यात आली आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या विषयाची प्रतिलिपी म्हणून राळेगाव मतदारसंघाचे आमदार तथा राज्याचे आदिवासी विकास मंत्री नामदार प्राचार्य डॉक्टर अशोक भाऊ उईके, यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार दिलेली आहे. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.